कीर्तन सुरू झाले हो, मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही झक मारायची तर नीट काहींना इतकी नालायक सव लागली आम्यावर जीव काढायचा आणि हे बिरणी सरळ उठायचं येड्या बाबली जाचणी एकट्याची गेम चालून द्यायची काय त्याला डोक्याला ताण करायचं नाही बावळ्याचा बाजार नाही तर कोणी उठायचं तेच करायचं मोबाईल ही इतकी भिकार नाद लागलाय महाराज हांड रुपयांना नाही पण मोबाईल आहे हा आतली छड्डीच नाही चैन उघडा नातू आहे मोकळा हा काही रेंज मध्ये भंगार क्वालिटीचा बघला पण हँडसीट भारी काय अरे आपल्याला <सथीड़ा> काय मुग आपण जगतोय हे पाच सहा दिवसापूर्वी फॉर्म भरल्यात त्यांच्या इष्टी जाहिराती झाल्यात जाहिरात झाल्या टी व्ही ला मस्त येतात त्याच्या नावावरची जाहिरात झाली पेपरला जेवढे फॉर्म भरले जेवढे उभे राहिले ना आता परत किती भरले तीनशे माघार घेतली अडीचशे शिल्लक राहिले पन्नास फुटून गेले वीस राहिले दोन पण भरला तर कचकून होते शंभर शंभर फॉर्म खपले हे फॉर्म घेणारा कुणा दीड दीड लाख रुपये सरकारनं घ्यायला पाहिजे म्हणजे फॉर्म घेणार तिकडून नाही तरी काय झालं किती लोकांनी फॉर्म भरल्या शेवटी मग या बाकी लाल करायची घ्यायला नेल्याची घेतला फॉर्म लगेच दुसरे दिवशी हो इज्जत गेल्यासारखं माघार अरे मग झगच मारायची नाही ना काय तुम्हाला वाचून चाललं होतं काय तू मोठा देश शिवक पाडला का बरं <laughs> माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत शेपन्नास घेतो <laughs> मी माघार मग तशा चोऱ्या कर ना तुझ्याला भिक्का आला मागतो याच्या त्याच्यापैकी अरे भिकारेच्या घरावर धाड पडली मागच्या आठवड्यात भिकारीच्या तर त्याच्या नावावर भिकारेच्या नावावर आठ लाख साठ हजार रुपये फिक्स सापडली भिकारीच्या आणि त्याच्या झोपडीत त्याच्या झोपडीत चिलर निघाली पावणे दोन लाख तर पोलीस कटाळलं मुजू मुजू मग खरा भिकारी तो आहे का आपण आणि आपली भिकारी आता इस तारखेला चपटिका होईना पाजणाऱ्याने त्यांचा खिशा त्यांचा गलासात भरून ठेवला पाहिजे आणि तो यांना पाजला पाहिजे तरी हे भीती मोठ्याचा पारसा निर्लजाऊला <laughs> पाजा काय रे आपल्याला ए काय आपल्या दोन एक मोटरसायकल दोन चार हजारचा मोबाईल शे दोनशेचा दो दो पाया पायात बुट गाडीला झेंडा आणि ज्याचा भोंग ज्याचा जो पेट्रोल टाकेन त्याचा बिल्ला तरी बिन भाकरीचा बोमड हिंडवतो नालाय का काय अरे ज्याचा भोंग घेऊन बोमड तिंडवतो त्याची जर प्याटावली ना तर पुढचा फॉर्म भरेपर्यंत दूर निघन एवढी तू या, या का वडा आहे बिढी आहे का बाय भांदरी आणि युवक कार्यकर्ता झालायचा तुम्हाला करगुटा तुरला तांड पिंडा पिळकावणं लावायचंय हांड्र पॅनला झाल्यावर झाल्यानुसार खाची तो ही कसाच्या गप्पा आता पा ना नालाय का दीड बायना झाला पंधरा दिवस झाले घरी नाही बोमल धिंडायचं फक्त आणि इस्टिट काय एक मोटरसायकल दोन चार हजारचा मोबाईल पांढरा ड्रेस तुटेल चप्पल खिशात दोनशे रुपये छातीला ज्याचं भोंग बांधायचं त्याचा पिल्ला आणि गाडीला झेंडा भाकरीचं हिंडा ते बायकुरवा जाणं आणि बायको लोकांना नाही तुमचं रोप का मग आपली टोळी मोकळी तुमचं फक्त रोप ना आमची टोळी का व्हाय मी आमची आमची टोळी मोकळी कारण आमचा टोळ गेलाय प्रचाराला आमची हे निवडणूक आहे ना महाराज सुद्धा शेतीच्या कामात ठुले रे पाहिजे पंधरा दिवस झाले मजूर मिळा नाही मजूर येत नाही आता तिकडेच खाऊन पिऊन मस्त पैकी दोन चारशे रुपये मिळात जास्त असती पण काय फक्त इवळायचं आहे इवळ मध्ये होई ना मागून बरं ते फक्त इवळायचंय पाचशे फक्त काय म्हणायचे ते म्हणणे ना खरं आहे आपण लगेच म्हणायच <laughs> मजूर मिळालं लोकांच्या सोयाबीन काढायच्या राहिल्या लोकांच्या बाजऱ्या काढायला आल्या माणसं येईल बरं बाजरीवाली आठवड्यात अशी झाली तिसरे वाटण द्या म्हणते सगळं केलं आता बावीस तारखेला बसले थोपाड आलं का कर बावीस ला एकवीस पर्यंत पिय काय धर तू बावीसला साथ मग कोण पाहिजे खिजात गालास ठेव येईन धरण कर प्रमाण पाठ आपली आपण करा सोडवण मुता गलासा इड्या उलाद नाही तर तुम्हाला अशी बीज नाही वाटत का आपण कोणच्या मागे का काय <laughs> हा आता जर एखाद्याला कध्याला ना टाळ नीट वाजव मारा भजन <laughs> गेल उडत तूल लागली रशेची सव खायचं असेल तर खाय नाही तर मर मग तो आला दिंडीत आमच्या बोखांदी बरं इकडं आल्यावर हो, दिंडीत आल्यावर हो का तो नीट राहतो का दिले एका दिंडीच्या दोन दिंड्या करून या दिंड्या फुटल्या का म्हणून मग महाराज दिंड्या फुटल्या म्हणजे भजने नाही वाढले नुसतं एखाद्याला म्हण ना वाजव म्हणाला तू दिंडी उडत दुसरी दिंडी अजून पाच वर्ष नाही या दिंड्यावाल्यानुसार दिवस येणारे महाराज यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागला लोकच नाही चला थोडं पुढं चला थोडं पुढं कुठं राहतो आपण गेलो बांबाला सगळंच हा कटेवर हाय लाकडात अग्नी आहे घर्षण कर तुम्ही काय काळजी करायची नाही ती उसात साखर आहे प्रक्रिया कर दुधात लोणी क्रिया कर जगात देव आहे साधना कर आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात तुम्ही मला आतापर्यंत चाललं काय होतं हा का म्हणजे आयोजक संयोजक ग्रामस्थ भजनमंडळ गायकवाद गुणितन सगळ्यांना धन्यवाद पाटोळा खतोळ्या वस्तीवरील लोकांना धन्यवाद आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी कीर्तनाला बसलेले महिला पुरुष बचत गटाच्या वाया अंगणवाडीच्या वाया रुकामाला जाणाऱ्या वाया शाळेत जाणाऱ्या पुरी नापा झालेल्या पुरी पा बापाला बापाला हाताखालून काढणारी पोरं नॉईटिपेणारी पोरं गायकवाद गुणजन ग्रामस्थ ग्रामपंचायतीला उभे राहिलेले पडलेले डिपॉझिट गेलेले सगळ्यांना धन्यवाद कीर्तनाला सुरुवात गायकवाद गुणित सगळ्यांना धन्यवाद आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी पाच सात गोष्टी देवाकडे मागायच्या गाडीची काजपा भरती डोळ्यावर ते ड्रायव्हर थोडी गाडी बाजूला घ्या गायकवाद गुणदेल सगळ्यांना धन्यवाद आणि तरुण मंडळ भजनी मंडळाने अशा कार्यक्रमाचे आयोजन करताना पहिलं कौतुक करावं ते अन्नदान घालणार का श्रेष्ठ का, का। श्रेष्ठदान अन्नदान आणि त्यातल्या त्यात सहा वर्ष शेतकरी दुष्काळानं पिडला सहा वर्ष पण त्यानं अन्नदानाची हाही काही खिल नाही तुम्ही एखाद्याला म्हणा तुमची पंगत कॅन्सल करा तो म्हणतो पिठला वाकर घालील पण पंगत आणि गरीबच पंक्ती घालत श्रीमंत माणसं ह्या फळल्यात पडत नाही त्यांचं जळालं श्रीमंत माणसं नाही गावांमधले कार्यक्रम फक्त पंक्ती घालणारे गरीबच आहेत श्रीमंत नाही घालणार श्रीमंत फक्त लाल करा माझी मला फक्त असं माना बसा बांडे आमच्या गावांमध्ये अन्नदान कोण करते गरीबच पिठलं भाकर पण धन कोण आजही तुम्ही शेतकऱ्याच्या घरात जा पंधरा माणसांचा साहेब पंधराच मिनिटात करते शेतकरीची बाई श्रीमंत हलकट मान समोर पाच सांगितले सावा वाढला संपल्या चपात्या आणि त्याची ऐकून निवांत जावा ताटल्या खात्या का निवांत जावं पंधरा मिनटं ताटली वाजितो तरी वरण येईल एवढ्या चपात्या वाढते वाड़ का शेतकऱ्याला अय दरिद्री ते चांगलं गांजा बियाल तर बैल बसित तू या चपातीच काय घेऊन शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवा लावा ती तांब्यावर पाणी पातेलाच होती ती डायरेक्ट ही श्रीमंताची दरिद्री तशी नाही तिथीच का आला शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो अना रे चहा वजन आहे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जाते आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन केस बिस मोकळे सोडेल गाऊन बिवून घालेल बा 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 आपल्याला वाटतं जुडून आमूश आधी काय नामुष हो शेतकऱ्याच्या घरात चाय प्यायच्या म्हणजे कपातून बशी ते हलकटांच्या घरात कपाट डोकायला लागत चाय का अजून एक वर्ष श्रीमंताच्या एक घरात एकच कपिया ना सगळ्या पाहुण्यांना फक्त पाहुण्या पुढं असा आणि पाहुण्यानं जीवीचा शांदा बोडवायचा त्याच्यात बस आणि त्या बाईनं म्हणायचं बाबाचा प्रसाद घे आग लावू त्या ए पंगत घालणाऱ्यांचं कौतुक करावं दोन पंक्तीला येणाऱ्यांचं कौतुक करावं का पंगत कोणी घाली जेव्हा माणस लोक आणि तीन पंगत वाढणाऱ्यांचं कौतुक सगळ्यात जास्त महाराज लोन्सला लग्न नेलं तर लघवीचे पैसे लॉन्सला ला गावांमधल्या सगळ्या मंडळांचे वर्षभराचे कार्यक्रम आहे ना महाराज तीन तीन हजार लोकांची पंगत तरुण पोरं वाढीतात त्यांचं कौतुक का करू नये हे काम तरुणांमुळेच होत्या कमिटी फिमिटी काही करीत नाही वांग ते काय करते डोंगलं ते फक्त माईक घ्या ना गपची बस बादली उचल उचल नाही तर सगळी कामं पोरं करतात शियालना फक्त मला शेवटच्या कोपऱ्यात बुंदी नाही तीन टोकऱ्या घेऊन पळातात आणि तरुण पोरं कामं करतात महाराज फक्त जुनी मंडळी त्यांना जमून देत नाही हा घोटाळा आहे प्रत्येक प्रत्येक गावात जुनी मंडळी न गाठ कारट्यानं टाळ घेतला माताडं उठलं घाट ते माणू म्हणलं बोमलो नको हा टाळ तू बाई वाड्यावर या कुठं नाही लागू मी बाईच्या नादी लागेल पण नाही लागल तरुण मंडळीला वापरून घेऊ नका वापरून घेऊ नका सगळ्या तरुण पोरांना सांगतो आता लोकांचे भोंगे बांधायचं बाद झालंच आता एवढी बाई लटकवा आणि आमच्या टोळीत या हे बाद झाला आता चव राहिले नाही तिकडं आणि स्वतः राहिला नाही आता तिकडं तिकडे काय कोणता कार्यकर्ता व्हावा आपण जावा तर ते पण दुसरीकडे जातही आपण म्हणा हार घेऊन जाऊन त्यानं पक्षबाद यायला हार घेऊन चला काय इथून पुढे आमच्या टोळीत या एवढी बाई गळ्यात लटकवा मरेपर्यंत मानानं जगाल ही भोंगी बांधायचं सतराच्या झटकायचं रॅली काढून मोमलं धिंडायचं अर्धा लिटर पेट्रोलसाठी सत्तर हजाराची गाडी का काही काम नाही गाड्या देत असतील ना रॅलीला मंग जा पेट्रोल कोणी देईल पेट्रोलला काय आपली परिस्थिती नाही का आपण दोन अंडे ऐकू तरी अर्धा लिटर पेट्रोल लागू आपण काय भिकारी विकारी आहे का नाही मग त्यांनी पेट्रोल टाकायचं मग आपण त्यांच्या नावाने एवढायचं इतके आहेत का आपण हा ते गाडी जाणार आहे काही मग काय रिया लिहिलं जावा गाडी अर्धा लिटर टाकीत आहेत पंप त्याच्यात कटका बिल होतं दीड लाखाचं भावतीनिक दोन लाखाची कशाला मरायचं तर फटायचं आमच्या टोळीत या आणि गावातल्या लोकांना सांगतो तरुणांना जरा वापरून घेऊ नका त्यांना संध्या देत जा सप्त्याची कारभार सप्ते करीत असताना गावात मिटिंग गेला बोलीत जा नुसती जुनीच मंडळी लावून नका धरू त्यांच्या नका मानाव घेऊ पण निदान त्यांना एखादं वाक्य विचारा हा तुम्ही घ्या तुमच्याच मनानं घ्या बाब तुम्ही घ्या बाया तुम्ही घ्या नुसते बाबा नाही राहिले सप्त्यांना बाया नाही झाल्या आता बाया पुरी कीर्तनकार झाले तर पुरी पारस स्वतः केला संप्रदायाचा पुरीनं फेटा बांधायचा महाम्या काय नऊवार असायच्या काय झालंय महाराज पुरीनी जॅकिट घालायचं आम्ही घालतो काउन येड्याचा बाजार झालाय महाराज काय झालंय महाराज हलकट माणसांना समाजात किंमत आलं आमच्या ते टी व्हीला कीर्तन राहायचे पुरींचे पुरीने टोप घालायचा कोट घालायचा पुरीने कांबर मां असे नीट करून टाकलं तुम्हाला दीड महिना झाला पोर दिसली का टोप वाली व्हीला खुटाच उपटून टाकला त्याचं आपण ज्याच्या माग लागलो त्याचं कामच दरिद्रीपणा काही करायचं त्या पुरीने कट्स काऊ देते वाले धरून तुम्हाला पोरच दिसणार नाही कुठं दीड महिना झाला टोपली ते पुरीने फेटे बांधायचे औल श्रीमंत माणसं लग्नाला आलाय बायांना फेटे माम्या चुक केली का मी घडी झालो तुम्ही मान फेटे आम्ही घेतो नऊवार पुरी निघाला पॅन्ट शर्ट आम्ही घेतो गाऊन घेतो आवळी तो मुंडकी बावळ्याचा बाजार ती काही गरीब बसायचे चांगले बसून लोक जेवत होते कोणाला किडा आला उभ्यानं जेवण सुरू केलं आणि ते वर एक ताटली हातात घेतपटी बांधली पाहिजे बावळ्याचा बाजार नाही चांगले गोल गुलाबजामू होते कोणच्या बापाचं काय केलं गुलाबजामूच लांबावला <laughs> लांबकोळा केला गुलाबजामू काय तुझ्या बापाचं गेलं तर का चांगला होता ना गोल खात होते लोक केला लांबकोळा गुतला नागपुडीत म्हातारी आलं मथारी <laughs> बावळ्याचा बाजार चांगली बुंदीन गुलाबजामू शेपरेट होते कोणला किडा आला केले एकत्र राजा राणी राजा एवढा आणि राणी एवढी राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टकली का मुका घेऊन गेली काय झाले राणीला <laughs> बावळ्याचा बाजार आपलं काही करीत बसायचं चोर आल्यावर कुत्र्यानंच भुकावा का गाढवाना महाराजांची भाषा आहे माझी नाही जायाचा वेळ काय असा ज्याचं काम त्याने करावा चोर आले कुत्रं बुकानं गाढव बुकायचं गाढव कुत्र्याला म्हणलं बुक कुत्र म्हणलं इंटरेस्ट नाही हा नालायक मला कधी ताजी भाकर घालीत नाही म्हणा याचा सुपडा सापड हो मोर्दे म्हणून गाडा म्हणलं मी भूकन कुत्रं म्हणलं तुला किडा येतं भुक पण आपल्याला इंटरेस्ट नाही कुत्रं घेतलं झोपून गाडा भुकलं केवढ्याचा येडे पण आहे पूर्वी कसं होतं पूर्वी पोरीला पोरगा पाळलं जायचं तर शंभर माणसं जात होती आता पोराला पोरगी पाहिलं दोन माणसं जातात पोराच्या आईन पोराचं बाप स्कूटी हो वाडा मिळाला भाऊबंद तर वारले सगळ्याचे भाऊबंद हा आणि ते मेले तेच बरं झालं नाही तर भाऊबंद इतके नालायक तुमचे माझे जिवंतपणे नीट जगून देते नाही त्यांच्या त्यांच्याशिवाय जाता येत नाही खांदा मग जुने म्हातारे घरचेच पाच पोर का होऊन द्यायची नको कोण ना, को ना रामराम आपलीच टोळी <laughs> काय झालंय दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे वढ्या न्या इंग्लिश मिडियम आहे बाब रिवानी शाळा उतरल्या लो अरे शाळा काढणार आणि हा विचार करायला पाहिजे लोकांनी पोरं आणायची कुडून कोणी उठायचं दोन खोल्या बांधायच्या एक गाडी घ्यायची भरली शाळा पोरं कुठे मास्टर पोर आपल्याकडे घाला अरे एकच आहे बावला टा घाली तो कुडंकडं पोरग का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का जेव्हा लोकांना पाच पाच पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढलं नाही आता पोरं बंद झाले तर तुम्हाला उता आला बरं लोक पोरं आणतील कुठून ज्यांना बायका आहे त्यांना तुम्ही तिसरं होऊन देती नाही आणि जे बायको करायच्या मोसम मध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही <laughs> पोरं आणायची कुठून ज्याला बायको आहे त्याला तिसरं होऊन देती नाही आणि काहींची रेंज केली पण पाहुणे येते नाही काय करा रेंज गेली काहीच काहींचा तर डिस्प्लेच गेला चित्रच दिसान काही करीत बसायचं महाराजांची भाषा आहे अर्थ लोपले पूर अर्थ लोप लेपूर नाश केला शब्द ज्ञान नाश के <laughs> शब्स ना ज्ञान বিষয় লোভি মনে বিষয় লোভি মনে সাধনা like <laughs> मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन खजोदार देणगी देणारे पंक्ती देणारे पंक्तीला येणारे पंक्तीला बसणारे पंक्तीला वाढणारे मंडपवाले सगळ्यांना धन्यवाद आणि देवी मातेकडे नऊ गोष्टी पाच सहा गोष्टी मागायच्या मागायची सुरुवात करायची देवी माते शेतकरी वर्ग सुखी होऊ दे हिंदू धर्माचं दैवत गाय वाचू दे हिंदू धर्म टिकू दे वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य आहे तोपर्यंत फडकत राहू दे आणि प्रत्येकाच्या गालावर हसू राहू दे अजून दोन गोष्टी मागा ए देवी माते ए देवी माते हिरवा चारा खाऊन शेतकऱ्याची गाय उडी आणू दे हिरवा चारा खाऊन शेतकऱ्याची गाय उडी हाणू दे काळ्या आईची तहान भागू दे शेतीत मोती पिकू दे आणि झोपडीतून हसू निघू दे प्रार्थना आणि नवरात्राच्या कीर्तनाला सुरुवात महिला मंडळ नवरात्र तुम्ही किती दिवस केलं लबाट बोलायच नाही आता कीर्तनात सुरुवात झाली नऊ दिवस काय केलं तुम्ही उपवास उपवास केला खरं सांग का आता आता काय आणि हे इंदुरीकडचं कीर्तन आहे महाराज तुमची माई बऱ्याच दिसानं गाटे आपलं काम थोडं वेगळं आहे हां आपलं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही महाराज उलथू द्या मरुज तिकडं महाराज कीर्तन संपलं हो का मराणं पण आपलं कीर्तन म्हाताऱ्या माणसाने तुमचा मुलगा म्हणून ऐकायचं आणि बाकीच्याने तुमचा मित्र म्हणून ऐकायचं ते कालही खरं आजही खरं खरं थोडं कानाला वाईट पण खरं आणि मी मरण ना महाराज म्हणजे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष पण तुम्हाला आपलीच आठवण येणार तुम्ही रोज आपलंच आपलीच आठवण काढणार ते खरं आहे कानाला वाईट आहे हे खरंच